हा GR असं म्हणतो की ज्याची नोंद नाही आणि ज्याची वंशावळ जुळत नाही त्यांनी काय करावं ह्याच्यासाठी हा कायदा आहे. मुळात ज्याची नोंद नाही पूर्वजांची त्या जातीत म्हणून, ती जात म्हणून, आणि ज्याची वंशावळ जुळत नाही अशा व्यक्तीला जातीचा त्या जातीचा दाखला देता येत नाही. महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, कृषी सहाय्यक अधिकारी. आता कृषी सहाय्यक अधिकारी हे जो दोन ऊसाच्या जाती ठरवल, दोन गव्हाच्या जाती ठरवल का तुमची जात ठरवल की 4-5 जातींनी याच्यावर डल्ला मारलाय. माझं स्पष्ट मत आहे, जर OBC आरक्षणावर कुणी डल्ला मारला असेल, मी हे आकडेवारीने प्रूव्ह करायला तयार, एकटं 50% आरक्षण एकच जात घेतली, ती म्हणजे कुणबी. आणि ते खरे कुणबी नाही आहेत, हे मराठा समाजातील जे नेते कुणबी म्हणून आलेले आहेत ते सगळे जरांगेंनी आपल्या मुलाचा स्कूलचा दाखला काढावा, त्याच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर जी जात आहे ती मनोज जरांगेंनीच नोंद केली आहे ना.
बरोबर.
इथं हैदराबादच्या निजामांनी नाही केलेली नोंद, किंवा ते ब्रिटिश सरकार नाही केलेली, इंग्रज सरकार नाही केलेली. त्याच्या मुलाच्या दाखल्यावर कुणबी आहे का, हा माझा प्रश्न. GR बेकायदा आहे, घटनाबाह्य आहे. सरकारने हा परत नाही घेतला तर आम्ही कोर्टात गेलेलोच आहोत, हा कोर्टाच्या मार्फत आम्ही निश्चित रद्द करून घेणार. मराठा समाजाच्या हितासाठी जी गठीत केलेली उपसमिती आहे त्याला OBC समाजाचे कायदे करण्याचा कुठला अधिकार घेतलेला आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने जे गाईडलाईन्स दिले त्याचंच व्हायोलेशन करणारा GR आहे. हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे.
नमस्कार, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. महाराष्ट्रात एकूणच सध्या जे मराठा आरक्षणा संदर्भात जो हैदराबाद गॅझेटचा GR निघालेला आहे त्यासंबंधी आपण चर्चा करण्यासाठी OBCचे कायदेविषयक तज्ज्ञ डॉक्टर mrinal dhole patil आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. याविषयी आपण सखोल जाणून घेणार आहोत. खरं तर सर, आपलं Krantisurya News मध्ये सर्वात आधी स्वागत आहे. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.
धन्यवाद. धन्यवाद.
सर, सर्वात आधी मला असं सांगाल की हा गॅजेट नेमका आहे तरी काय? कारण OBC समाज अजूनही त्या बाबतीत संभ्रमित आहे, तर नेमका हा गॅजेट आहे काय?
नाही, मुळात कसं आहे की गॅझेट आणि गॅझेटियर ह्या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. जो पण कायदा होतो, जे पण रेकॉर्ड सरकारला ठेवायचं असतं त्याचं सरकार गॅझेट करतं आणि त्याला गॅझेट म्हणलं जातं. पण हा जो विषय हा गॅझेटियरचा विषय. गॅझेटियरचा अर्थ असा आहे की त्या काळातली भौगोलिक परिस्थितीचा एक अहवाल सरकार जे करते, ही ब्रिटिशकालीन पद्धत आहे. त्याच्यामध्ये तिथं लोकसंख्या किती आहे, ती लोकं कुठल्या धर्माची आहेत, कुठल्या जातीची आहेत, ती काय काम करतात, तिथलं ह्याचं उत्पन्न कसं होतं, तिथं झाडं कशी आहेत, नद्या कशा आहेत, पर्यटन स्थळं काही आहेत का, लोकांची चालीरीती कशी आहेत, याचे एक नोंद असलेला अहवाल याला म्हणतात गॅझेटियर. हे सगळ्या जिल्ह्यांमध्ये कमीत कमी 8-10 गॅझेटियर आत्तापर्यंत आहेत. 10 वर्षाला, 15 वर्षाला सरकार जसं जमेल तसं करतं. तर ब्रिटिश गॅझेटियर 1881चा जो हैदराबाद गॅझेटियर आहे त्याचा उपयोग करून या शासनाने हा एक GR काढलेला आहे. तर खरं तर गॅझेटियरचा उपयोग करून जातीविषयक कायदे करता येतात का, हा मुळात एक प्रश्न आहे. पण हा गॅझेटियर जो आहे हा हैदराबादचे तसे 4-5 गॅझेटियर आहेत, म्हणजे 1881चा आहे, 1920चा आहे आणि 1931चा आहे आणि त्याच्यानंतरचेही काही आहेत, त्याच्यानंतर स्वातंत्र्य काळामध्ये आहेत. मग मुळात काय माहिती का की ह्यांनी फक्त 1881चाच वापरलेला आहे, 1920 आणि 1931चा वापरलेला नाही आहे.
वापरलेला नाही.
त्याचं कारण असं आहे की 1881चं जे गॅजेट आहे त्याच्यामध्ये कुणबी समाजाची संख्या जास्त आहे, मराठा समाजाची संख्या कमी आहे. हेच 1921मध्ये आणि 1931मध्ये उलट आहे, इथं मराठा समाजाची जास्त आहे आणि कुणबी समाजाची कमी आहे. तर त्यामुळं ह्यांनी पण जे गॅझेटियर वापरलं ते अतिशय सोयीने वापरलेलं आहे असं आहे.
तर नेमका या गॅजेटचा खरंच मराठा आरक्षणासाठी फायदा होईल का मराठा समाजाच्या दृष्टीनं?
नाही, खरं तर हे गॅझेटियर जे आहे हे 100% ज्या अर्थी हे मराठा आरक्षणाची मागणी होती आंदोलनाची, कारण ते एवढे लांबनं मुंबईत आले आणि ते रिकामे हातानं तर काही जाणार नव्हते कोर्टाची ऑर्डर जरी असली तरी, तर त्याच्यासाठी काहीतरी त्यांना द्यावं म्हणून हा GR देण्यात आला. तर त्या GR 2 September 2025ला जो GR काढला आहे, हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना, म्हणजे इथं सरकार एक्सेप्ट करतं की जे ज्या व्यक्तीला आपल्याला द्यायचं आहे ती व्यक्ती मराठा समाजाची असली पाहिजे. हे पहिलंच जे ह्याचं जे नाव आहे त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की मराठा समाजाच्याच व्यक्तीलाही द्यायची.
उल्लेख आहे
त्यांना कुणबी किंवा मराठा कुणबी नोंद देण्याच्या बाबत प्रमाणपत्र विहित करण्याची कार्यपद्धती. आता खरं तर असं आहे ना की जात दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र हे देण्यासाठी एक ॲक्ट आहे, तर ॲक्ट आहे आणि त्याचे रूल्स आहेत. आणि हे ॲक्ट्स कुठनं आलेले आहेत? वारंवार सुप्रीम कोर्ट आणि सर्व हायकोर्ट्समध्ये जेव्हा ज्या केसेस गेल्या तेव्हा हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टने गाईडलाईन्स लावून दिले की अशा पद्धतीने आपण जात प्रमाणपत्र आणि जात दाखला वितरित केला पाहिजे. त्याच्या अनुषंगाने SC ST OBC VJNT Caste Issuance and Regulation Act 2000 हा महाराष्ट्रामध्ये आला, तो आजही लागू आहे. त्याचे रूल्स 2012मध्ये आले, ते आजही लागू आहेत. SC ST VJNT OBC SBC ह्या सगळ्या समाजाला जर जातीचा दाखला घ्यायचा असेल तर याच रूल्समधून जायला लागतं. म्हणजे कुणबी समाजाचाही व्यक्ती असेल त्याला जर जात दाखला घ्यायचा असेल तर त्याला या रूल्समधून जायचा होता.
मराठा समाजाला बी तो लागू होईल तर द्यायचं म्हटलं तर काही
नाही नाही, मराठा समाज ना SCमध्ये बसतो ना STमध्ये बसतो ना OBCमध्ये बसतो ना SBC VJNT कशातही बसत नाही. मराठा समाजाला हा ॲक्ट लागू होत नाही. त्यांच्यासाठी SCBCचा वेगळा कायदा आहे. मराठा समाजाला जे 10% आरक्षण दिलेलं आहे ते SCBC म्हणून SCBC act आहे. मराठा समाजाच्या व्यक्तीला तो SCBC कायदा लागू आहे. आणि याच्यामध्ये असं आहे की ह्याच्यात एकदा कार्यपद्धती निश्चित केलेली आहे. जवळपास 500 ते 600 जाती SC ST OBC VJNTच्या ह्या सगळ्या जाती ह्याच कायद्यानुसार आजपर्यंत गेले 75 वर्ष जातीचा दाखला घेत आहेत.
घेत
यांना ह्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे, यांना काही अडचणी नाही आहे. जातीचा दाखला कायदा अतिशय सोप्या भाषेत सांगायचा तर तो दोन गोष्टी मागतो. एक तर तुमच्या पूर्वजांची जुनी नोंद, म्हणजे ज्यावेळेस तो कायदा अस्तित्वात आला, म्हणजे 67 असेल किंवा 50 असेल, SC STसाठी 50 आणि OBC VJNTसाठी 67 असेल, त्याच्या आधीच्या आपल्या पूर्वजांची नोंद ही जात दर्शवणारी पाहिजे की तुमच्या आजोबांची पंजोबांची नाव आणि त्याच्या पुढे जात, मग ते शाळेचा रेकॉर्ड असेल, जमिनीची खरेदी विक्री असेल, भाडेपट्टा असेल, जन्ममृत्यू नोंद असेल, याच्यातलं काहीही जर तुम्ही घेतलं याच्या पुढे तुमच्या जातीचा उल्लेख पाहिजे 1967च्या आधी किंवा 1950च्या आधी, आणि त्या व्यक्तीशी तुमची वंशावळ जुळली पाहिजे.
जात असेल.
या दोन बेसिक क्रायटेरियावर कास्टचा जो सगळा दाखला आहे, जो कायदा आहे तो आधारित आहे. आता हा GR काय म्हणतो? हा GR असं म्हणतो की ज्याची नोंद नाही आणि ज्याची वंशावळ जुळत नाही त्यांनी काय करावं, ह्याच्यासाठी हा कायदा आहे. मुळात ज्याची नोंद नाही पूर्वजांची त्या जातीत म्हणून, ती जात म्हणून, आणि ज्याची वंशावळ जुळत नाही अशा व्यक्तीला जातीचा त्या जातीचा दाखला देता येत नाही. हे बेकायदेशीर आहे, हे घटनाबाह्य आहे. अशी पद्धत देशात कुठेही नाही आहे, कुठेही नाही आहे की बाबा तुमची त्या जातीची नोंद नाही किंवा तुमची वंशावळ जुळत नाही तरीही तुम्हाला देता येतं. अशा पद्धतीचा हा कायदा आहे, म्हणून आम्ही म्हणतो हा बेकायदा आहे आणि घटनेबाह्य आहे. एक सिंपल तुम्हाला सांगतो, जर आज कुणबी व्यक्तीला नोंद, कुणबी लोकांनी दाखले काढलेले आहेत ना, काही असं थोडी की गेल्या 75 वर्षात कुणबी समाज दाखले नाही काढले असं नाही झालेलं, कुणबी समाजाने दाखले काढलेले आहेत.
हो,
मग ते कुठल्या ऍक्टनुसार, याच जो आधीचा ऍक्ट आहे त्याच्यानुसारच काढले, त्यांच्या नोंदी भेटल्या, त्यांची वंशावळ जुळली. आता सरकारने काय केलं की 2023 पासून मनोज जरांगे नावाचं एक पात्र सरकारला हैराण करत राहिला. याच्यामध्ये त्यांनी असं केलं की शिंदे समिती बनवली. शिंदे समितीने काय केलं की जुन्या नोंदी शोधल्या. ओके, त्या नोंदी सोडल्यानंतर हे म्हणले की नाही नाही मग आमची वंशावळ नाही जुळत. मग वंशावळ बनवण्यासाठी एक कमिटी बनवली. म्हणजे तुमच्या नोंदी सोडण्यासाठी एक सरकारची कमिटी, तुमची वंशावळ जुळवण्यासाठी एक सरकारची समिती. आणि याच्यानुसार असं आहे की तरीही तुम्हाला नाही जुळलं तर अतिशय एक निम्न स्तराची म्हणजे तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, कृषी अधिकारी असेल, ह्या लोकांची समिती काय तपासणार आहे.
ग्रामसेवक, कृषी अधिकारी,
याच्यात काय म्हणलंय, शेवटचा जो पॅरा आहे याच्यामध्ये अतिशय स्पष्ट म्हणलंय, की ज्या व्यक्तीने दावा केलेला आहे जातीचा, म्हणजे ॲप्लिकंट जो आहे त्याच्याकडं जर वंशावळ नसेल आणि त्याच्या पूर्वजांचे रेकॉर्ड नसेल, खरं तर अशा व्यक्तीला सर्टिफिकेट दिलंच नाही पाहिजे.
बरोबर.
त्याच्याकडं नसेल तर त्यांनी त्याच्या नातेसंबंधातील ज्याच्याकडं कुणबी नोंद आहे किंवा जातीचा दाखला आहे किंवा कुळातील किंवा गावातील व्यक्तीचं शपथपत्र घ्यायचं आहे फक्त, आणि त्या शपथपत्राच्या आधारे तो कुणबीचा दाखला घेऊ शकतो. शपथपत्राच्या आधारे जात देण्याचं जी सिस्टम आहे ही अख्ख्या देशात कुठंच नाही आहे. खरं तर नोंदी शोधणं, तुमची लिनिएज शोधणं याच्यासाठी सरकारने करायचं नसतं, कारण जात दाखल्या कायद्यामध्ये असं आहे की burden of proof section 8 असं सांगतं की मी जो दावा करतोय त्या दावासाठी लागणारे कागदपत्र, ते पुरावे आणि ते सिद्ध करणं हे माझं काम आहे ॲप्लिकंट म्हणून. मी जर माझ्या जातीचा दावा करतोय ते मी सिद्ध करायचं आहे. आता याच्यामध्ये ह्यांनी ऑलरेडी सांगितलं की सरकारी समित्या तुमच्या कुणबीच्या नोंदी सिद्ध करतील, सरकारी समिती तुमची वंशावळ ठरवतील. सरकारी समित्या का ठरवतील? तुम्हाला तुमची वंशावळ माहिती नाही का?
बरोबर.
असं आहे. मग याच्यामध्ये असं आहे ना की आता ॲफिडेव्हिटच्या आधारे जात ठरवली जाईल आणि मग काय होईल, ह्याच्याही पेक्षा थोडं आपण जाऊ की ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, कृषी सहाय्यक अधिकारी. आता कृषी सहाय्यक अधिकारी हे जो दोन ऊसाच्या जाती ठरवल, दोन गव्हाच्या जाती ठरवल का तुमची जात ठरवल? जात देणं, कास्ट सर्टिफिकेट इश्यू करणं हे एक क्वासी ज्युडिशियल काम आहे, अर्धन्यायिक काम आहे, ह्याला खूप महत्त्व आहे, हे खूप सेन्सिटिव्ह काम आहे. त्यामुळं हे काम याच्या आधी क्लास 1 अधिकाऱ्यांकडे होतं, म्हणजे तुमचे SDO असतील वगैरे, डिस्ट्रिक्ट कलेक्टर्स वगैरे असतील, ह्यांच्याकडे ते होतं. आणि जर त्याच्यात काय संदिग्धता आली तर ते चौकशी पाठवायचे पोलीस डिपार्टमेंटकडे, म्हणजे गृह खात्याकडे चौकशी जायची आणि त्याचा एक गृह चौकशी अहवाल यायचा, ज्याला व्हिजिलन्स रिपोर्ट असं म्हणायचे.
बरोबर. येस.
आणि त्या व्हिजिलन्स रिपोर्टचा आधार घेऊन मग डिस्ट्रिक्ट कलेक्टर त्या व्यक्तीची जात ठरवायचा. ही क्वासी ज्युडिशियल अर्धन्यायिक आणि सेन्सिटिव्ह इश्यू असल्यामुळे आणि पिढ्यांना अफेक्ट करणारा असल्यामुळे हे काम क्लास 1 अधिकाऱ्यांकडे दिलं होतं. आज ते काम कोणाकडे दिलंय? क्लास 4, ज्यांना न्यायिक डिसिजन घेण्याचे कुठलेही पॉवर्स नाहीत.
4.
एक कृषी अधिकारी लीगल जजमेंट कसे देऊ शकतो? तो नाही देऊ शकत, त्याला अधिकारच नाहीये.
बरोबर.
मग अशा लोकांची त्यांनी समिती बनवली, म्हणजे ते क्लास 1 पासून क्लास 4 ला आले.
आणि शिवाय त्या
याचा अर्थ असा आहे की ह्या सरकारला मराठा समाजाला कुणबी समाजचे प्रमाणपत्र ज्याचे रेकॉर्ड्स नाहीत, ज्याची वंशावळ जुळत नाही, ज्याची नोंद नाही, अशा लोकांना पण अगदी देवाचा प्रसाद वाटल्यासारखे वाटायची तयारी आहे. दुसरी गोष्ट की आधीच लोकांनी खोट्या नोंदी करून, खाडाखोड करून, तिथं नोंदी करून नोंदी तयार केलेल्या आहेत, तो तर एक वेगळाच प्रश्न आहे.
आधीच जबरदस्त भ्रष्टाचार करून काही लोकांनी सर्टिफिकेट्स घेतलेले, तो पण एक वेगळा प्रश्न आहे. मग इतकं जर शिथिल केलं तर येणारा OBCच्या आरक्षणामध्ये ऑलरेडी 400 जातो. मग जर एक 32% असलेला समाज जर 19%मध्ये आला तर त्याचं काय होईल, त्या समाजाचं काय होईल, त्या आरक्षणाचं काय होईल, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. परत दुसरी गोष्ट अशी आहे ना की जेव्हा ते हे करतायत, असं काही मराठा समाजाला आरक्षण नाही आहे. जेव्हा मनोज जरांगे पहिल्यांदा आरक्षणाला उपोषणाला बसले होते त्यावेळेस देखील मराठा समाजाला EWSचं आरक्षण होतं, 10% लागू होतं. कधी त्यांनी सांगितलंय की हे का कमी आहे, ह्याच्यात काय कमी, EWS मध्ये काय कमी होती? शैक्षणिक आरक्षण भेटत होतं, नोकरीचं आरक्षण भेटत होतं, राज्यात भेटत होतं, केंद्रात भेटत होतं, काय अडचण होती?
केंद्राचा भेट.
त्यांनी कधी सांगितलं नाही. घटना कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करून तुम्हाला ते आरक्षण दिलं होतं ना EWSला, आणि ते देशात तुम्हाला कुठे लागू होतं. म्हणजे समजा मराठा समाजातला एक व्यक्ती गुजरातमध्ये शिकत असेल, बँगलोरमध्ये शिकत असेल, दिल्लीमध्ये शिकत असेल, चेन्नईमध्ये शिकत असेल, तो तिथेही आरक्षण घ्यायला पात्र होता. हे आरक्षण सोडून ठीक आहे तुम्हाला ते नको होतं, तुम्ही दुसरं SEBCचं आरक्षण केलं 10%.
10%.
तुम्ही म्हणता ना गरिबांच्या लेकरांना आणि गरिबाच्या लेकराला, SEBC आज पण लागू आहे ना.
बरोबर.
तुम्ही का महाराष्ट्राला सांगत नाही की SEBC का खराब आहे, EWS का खराब आहे? EWS तर सर्वोच्च न्यायालयाने मान्य केलेलं आहे, संसदने पास केलेलं आहे, ते आता घटनात्मक आरक्षण झालेलं आहे. घटनात्मक आरक्षण नको आहे. SEBCचं पण आरक्षण आता कोर्टाचं गटांगळा खातं आहे, पण ठीक आहे. मग आज ज्या समाजाला SEBCची सवलत आहे, EWSची सवलत आहे, 10-10, 20% झाले, ओपनमधने फॉर्म भरायला काही मज्जाव नाही आहे, ती आहे. हे असताना OBCचं आरक्षण का पाहिजे? तर ते पाहिजे अशासाठी की OBCचं आरक्षण संपवायचं. OBC समाजातील मुलांना, लेकरा बाळांना, गरीब लेकरा बाळांना OBC, VJNT, SBC, OBCचं जे आरक्षण आहे ते चारी पाचही धर्मांचं आरक्षण आहे, काही एका धर्माचं एका जातीचं आरक्षण नाही.
बरोबर.
मनोज जरांगे जे म्हणतात की बाबा ह्याच्यावर 4-5 जातींनी पगडा आहे आणि 4-5 जातीचे आरक्षण खातात, त्यांनी जरा ते 400-450 लिस्ट वाचावी. त्याच्यात शीख आहेत, त्याच्यात जैन आहेत, त्याच्यात लिंगायत आहेत, त्याच्यात हिंदू आहेत, त्याच्यात मुस्लिम आहेत, ख्रिश्चन पण आहेत, 6 धर्माची लोक आहेत त्याच्यामध्ये, वेगवेगळ्या जाती आहेत. ईस्ट इंडियनपासून मुस्लिम, अन्सारी, वंजारी, पिंजारीपर्यंत सगळे त्याच्यामध्ये आहेत. ही सगळी लोकं असताना त्या सगळ्या लोकांवर कुठेतरी त्याला एक प्रकारे अन्याय करायचे, त्यांचं आरक्षण त्याला घेऊ द्यायचं नाही. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची सल अशी आहे ना की स्थानिक लेवलला ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिकामध्ये जे आरक्षण येतं, महापौरपद जातं, सरपंचपद जातं OBCला, हे त्याला घेऊन द्यायचं नाही आहे.
हे त्याला OBCना घेऊन द्यायचं नाही आहे आणि राजकीय आरक्षण पूर्णपणे संपवायचं OBCचं.
बरोबर.
कारण शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण तुम्हाला SEBCमध्ये पण EWSमध्ये पण वेगळं OBCमधनं घ्यायची काय गरज आहे?
बरोबर.
आजकाल MPSCचा निकाल लागला, तुम्ही पाहिलं असेल की EWSचं कोटा हा OBCपेक्षा कमी लागला आहे.
काल कमी आहे, कमी आहे.
मग जर EWSमधनं मराठा समाजाने फॉर्म भरला असता तर EWSमध्ये लवकर त्यांना नोकऱ्या भेटल्या असत्या. जिथं 19%मध्ये 400 जाती आहे त्याच्यामध्ये तुम्ही येऊन अजून ते गडबड करणार का? तुमचं तुमचं वेगळं ताट आहे त्याच्यात करणार. विषय असा तर कुणबी आहेत का मराठा आहेत आपण त्याच्यात नंतर जाऊ, पण घडीभर जर धरले की ते कुणबी आहेत तरीही ज्यावेळेस SEBCचं आरक्षण आलं की EWSचं आरक्षण आलं त्यावेळेस मराठा म्हणले का कुणबी आमचे भाऊ आहेत त्यांना EWSमध्ये घ्या.
नाही.
आज पण म्हणले का SEBCचं आरक्षण आलं तर कुणबी आमचे भाऊ आहेत त्यांना घ्या. मग जेव्हा त्यांचं आरक्षण असतं तेव्हा तुम्हाला ते घ्यायचं असतं. तुम्ही जे म्हणता ना की 4-5 जातींनी याच्यावर डल्ला मारलाय, माझं स्पष्ट मत आहे जर OBC आरक्षणावर कुणी डल्ला मारला असेल, मी हे आकडेवारीने प्रूव्ह करायला तयार, एकटं 50% आरक्षण एकच जात घेतली ती म्हणजे कुणबी, आणि ते खरे कुणबी नाही आहेत, हे मराठा समाजातील जे नेते कुणबी म्हणून आलेले आहेत ते सगळे हे काम करतायत. खऱ्या कुणबींवर पण हे अन्याय करतायत. जो खरा कुणबी समाज आहे, जो सामाजिक मागासलेला आहे, सामाजिक ज्यांनी सोशल डिस्क्रिमिनेशन फेस केलेलं आहे, जो समाजाच्या उतरणीत खालच्या स्तरावर आहे, त्यांच्यावर पण यांनी अन्याय केलेला आहे. पण हे जे स्वतःला सांगतात की आम्ही कुणबी आहे, कुणबी समाजावर सगळ्यात जास्त अन्याय ह्या स्वयंघोषित कुणबींनी केलेला आहे. आणि माझा त्यांना प्रश्न आहे ना, मनोज जरांगेंनी आपल्या मुलाचा स्कूलचा दाखला स्वतः काढावा, त्याच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर जी जाते ती मनोज जरांगेंनीच नोंद केली आहे ना, इथं हैदराबादच्या निजामांनी नाही केलेली नोंद, किंवा ती ब्रिटिश सरकार नाही केलेली, इंग्रज सरकार नाही केलेली.
बरोबर.
त्याच्या मुलाच्या दाखल्यावर कुणबी आहे का, हा माझा प्रश्न. त्यामुळं एकीकडं गावगाड्यात मराठा म्हणून मिरवायचं आणि दुसरीकडं सवलती घेताना कुणबी शूद्र सांगायचं आणि इथं क्षत्रिय मराठा सांगायचं, हे डबल वागणं, हे हिपोक्रेटिक वागणं, हे दुतोंडी वागणं हे कधीतरी त्यांना बंद करावं लागणार आहे आणि एक खऱ्या न्यायाच्या दिशेने त्यांना जावं लागणार आहे. नाही तर या GRच्या विरोधात आम्ही सरकारला सांगितलेलंच आहे की आम्ही विरोध करतोय, आम्ही निवेदनं दिलेली आहेत, आम्ही मोर्चे काढलेले आहेत, आम्ही धरणे आंदोलन केले, काही ठिकाणी उपोषणही झालेली आहेत. हे सगळं झालेलं असतानाही सरकार ऐकायला तयार नाही आहे. उपसमिती मंत्रिमंडळाची झाली ती बैठक घ्यायला तयार नाही आहे, ती कार्यकर्त्यांशी बोलायला तयार नाही आहे, संवाद साधायला तयार नाही आहे. खरं तर असं आहे की आर्टिकल 338B भारतीय राज्यघटनेचा तो आज अस्तित्वात आहे. OBC समाजाबद्दल कुठलीही जात त्या यादीत घालायची का काढायची हा अधिकार राज्य सरकारला नाही आहे. आणि त्याचबरोबर त्या समाजाची कुठली पॉलिसी करायची असेल तो अधिकारी राज्य सरकारला नाही आहे, तो अधिकार आहे राष्ट्रीय कमिशनचा. या राष्ट्रीय कमिशनची तुम्ही सल्लामसलत केल्याशिवाय, लोकांची सल्लामसलत केल्याशिवाय OBC बद्दल तुम्ही मेजर पॉलिसी डिसिजन करू शकत नाही. हे घटनेचं उल्लंघन आहे, हे कायद्याने जे तुम्हाला सांगितलेलं आहे त्या गोष्टींचं उल्लंघन आहे. म्हणून आम्ही म्हणतो हा GR बेकायदा आहे, घटनाबाह्य आहे. सरकारने हा परत नाही घेतला तर आम्ही कोर्टात गेलेलोच आहोत, हा कोर्टाच्या मार्फत आम्ही निश्चित रद्द करून घेणार.
OBCचे कायदेविषयक तज्ज्ञ म्हणून तुम्ही आत्ता म्हणता जसं की कोर्टात गेलेलं आहे, तर कोर्टामध्ये आपण यावर काय ऑब्जेक्शन घेतलेलं आहे नेमकं आणि पुढची आपली काय भूमिका असेल कोर्टात?
कोर्टात आम्ही अतिशय स्पष्ट ऑब्जेक्शन घेतलेलं की सरकारला असा कायदा करण्याचा कुठलाही अधिकार नाही. हा GR केलाय कुणी? हा GR मंत्रिमंडळाच्या एका उपसमितीने केलाय. ती उपसमिती कशासाठी नेमली होती? मराठा समाजाच्या हितासाठी नेमलेली उपसमितीने हा GR केला. तो ड्राफ्ट GR केला, तिथनं त्यांनी मंजूर केला आणि मग त्याच्यानंतर फायनल हा GR काढला. तर मला सरकारला प्रश्न हा विचारायचा आहे की GR करण्याची जी तुमची पद्धत आहे त्याच्यात रस्त्यावर आणून GRची चर्चा करण्याची पद्धत कधीपासून अवलंबली गेली? आणि जर असंच GR करायचे असतील तर आमची तयारी आहे ना. आम्ही दर बुधवारी कॅबिनेटची जेव्हा मिटिंग असेल आम्ही येत जाऊ आझाद मैदानला, तुमचे प्रत्येक GR आणत जा, तिथं जनता चर्चा करेल आणि मग जनतेच्या सूचना घेऊन तुम्ही GR पारित करा. खूप चांगली लोकशाहीला एक चांगला पायंडा पडेल. रस्त्यावर जेव्हा ड्राफ्ट GR आला त्यावेळेस कॅबिनेटला याची माहिती नव्हती, सभागृहाला याची माहिती नव्हती. विधिमंडळ अस्तित्वात आहे, कॅबिनेट अस्तित्वात आहे, आपल्याकडे काय अराजकता नाही माजलेली, काही गरज नव्हती आणि काही काही नव्हती. तुम्ही या कॅबिनेटमध्ये GR देऊ शकत होता, तुम्ही तिथं पास करू शकत होता.
बरोबर.
तुम्ही आणला तो रस्त्यावर आणि आणला कुणी? मराठा समाजासाठी जी मंत्रिमंडळाची उपसमिती गठीत केली होती. माझा प्रश्न असा आहे, मराठा समाजाच्या हितासाठी जी गठीत केलेली उपसमिती आहे त्याला OBC समाजाचे कायदे करण्याचा कुठला अधिकार आहे? तुम्ही मराठा, तुमचे कार्यकक्षच नाहीये.
बरोबर.
OBC समाजाचे कायदे करण्याचं तसेच सरकारचंही नाहीये, पण उपसमितीचं तर अजिबातच नाहीये. मग अशा पद्धतीने आमचं तेच ऑब्जेक्शन आहे की 338B भारतीय संविधानाचं फोर्समध्ये आहे. तुम्हाला राष्ट्रीय कमिशनला विश्वासात घेतल्याशिवाय काही करता येत नाही. त्यामुळे तुम्ही हे जे केलेले हे घटनाबाह्य आहे. जे ऍक्ट्स आहेत, जो कायद्याला GR subordinate असतो, कायद्याला चॅलेंज करणारा GR नसू शकतो, कायद्याच्या विरोधात GR नसू शकतो, म्हणून हा बेकायदा आहे. जे सर्वोच्च न्यायालयाने निदर्शन जे नियम घालून दिलेत कुमारी माधुरी पाटील केसमध्ये, लवेटीगिरी वर्सेस स्टेट ऑफ आंध्र या केसमध्ये, अशा शेकडो केसेसमध्ये, म्हणजे जम्मू काश्मीर पब्लिक सर्व्हिस कमिशन असेल किंवा मुंबईच्या अजून अशा बऱ्याच आपल्या केसेस सांगता येतील, इंदिरा साहनीमध्ये, त्या सगळ्यामध्ये सुप्रीम कोर्टने काही गाईडलाईन्स दिलेले आहेत की कास्ट सर्टिफिकेट कसं द्यावं. त्या सगळ्याची पायमल्ली करणारा हा GR आहे. हा बेकायदा आहे, हा घटनाबाह्य आहे. त्याच्यामुळं सरकारने हा विड्रॉ करावा, नाही तर मग आम्ही कोर्टात करूच.
कोर्टामध्ये आपण ऑब्जेक्शन घेतलंय का?
हेच ऑब्जेक्शन घेतलेलं आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने जे गाईडलाईन्स दिले त्याचंच व्हायोलेशन करणारा GR आहे. हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे. हा सरळ सरळ GR हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे. हे नाही काढू शकत. यांना काय अधिकार आहे हे GR काढण्याचा? कन्सल्टेशन झालेलं आहे, नॅशनल बॅकवर्ड क्लास कमिशनला विचारलेलं आहे, OBC समाजाला विचारलेलं आहे. तुम्ही OBC समाजासाठी पॉलिसी करता, तुम्हाला काय अधिकार आहे? तुम्हाला अधिकारच नाही आहे. म्हणून हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे, इलिगल आहे. हेच आम्ही कोर्टाला सांगतोय. आमची निश्चित आम्हाला अपेक्षा आहे की कोर्ट याचे गांभीर्य लक्षात घेईल आणि त्या संदर्भात तत्काळ याच्यावर स्टे देईल.
एक OBC म्हणून जसे तुम्ही कायदेशीर लढाई लढताय, अशीच रस्त्यावरचे कार्यकर्ते सुद्धा रस्त्यावर लढाई लढत आहे, तर त्यांना तुम्ही OBC म्हणून एक कायदेविषयी काय सल्ला द्याल?
नाही, दोन्ही कसं आहे, शेवटी एक लक्षात घ्या, हा कायदा जो झालाय हा काय विधिमंडळाने केलेला नाही, मुळात हा कायदाच नाही, एक शासन निर्णय, आणि तो पण काही कॅबिनेटमध्ये झालेला नाही, रस्त्यावर झालेला कॅबिनेट निर्णय. तर हा करत असताना ज्यावेळेस जे उपोषण करत होते ते कोर्टात गेले होते का? नाही. हा कुणी केलाय? सरकारने केलाय. तर सरकारने आपली चूक दुरुस्त करावी. सरकारला जर आपली चूक दुरुस्त करायला लावायची असेल तर सरकारवर रस्त्यावर येऊनच दबाव केला जाऊ शकतो. लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने आंदोलन करून, उपोषण करून सरकारवर दबाव ठेवला पाहिजे, सरकारला प्रश्न विचारले पाहिजेत आणि हा GR मागे घ्यायला लावला पाहिजे. कारण कोर्टात कदाचित वेळ लागू शकतो. सरकार हे काम लवकर केलं, एक तासात GR निघाला ना, मग एक तासात विड्रॉ का नाही होऊ शकत?
बरोबर.
का आम्ही कोर्टात जायचं? आणि दरवेळेस आम्हाला प्रत्येक निर्णय आणि प्रत्येक कायदा जर कोर्टातच जाऊन करायचा असेल, मग विधिमंडळाचं काम काय, त्या सरकारचं काम काय? मग कशासाठी तुम्ही बसलेत? जर जनहितासाठी आम्हाला दरवेळेस कोर्टातनंच कायदे करून करायचे असेल तर आम्ही कायदे कोर्टातनंच करून आणू ना. मग कशाला विधिमंडळ पाहिजे? कशाला विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा पाहिजे? कशाला समित्या पाहिजेत? कशाला ही सगळी नौटंकी पाहिजे? असं आहे ना. मग हे कुठंतरी हे लोकशाही धरून आहे का? हे घटनेला अभिप्रेत आहे का? मग अशा पद्धतीने सरकारने असं वागू नये, सरकारने जनभावनेचा विचार करावा, हा GR मागं घ्यावा.
काल एकनाथ शिंदे यांनी असं म्हटलंय की हा GR Bhujbal भुजबळांना माहीत असताना काढला किंवा त्यांना याविषयी माहिती देऊन हा काढला, तर याबद्दल आपलं काय मत आहे की भुजबळ साहेबांना याविषयी माहिती होती की काय?
नाही, आता त्यांना माहिती होती का नाही मला नाही माहिती, पण जनतेला माहिती नव्हती एवढं निश्चित आहे.
तुम्ही OBC जनतेला विश्वासात घेतलं का? तुम्ही बॅकवर्ड क्लास कमिशनला विश्वासात घेतलं का? तुम्ही कोणालाच विश्वासात घेतलं नाही. भुजबळ साहेबांना दाखवलं असेल नसेल तो तुमचा विषय, ते तुमच्या सरकारचे इंटरनल पार्ट आहेत. खरं तर तुम्ही सगळ्या तुमच्या सरकारमध्ये जेवढे सगळे मंत्री आहेत त्या सगळ्यांनाच दाखवलं. भुजबळ साहेबांनाच कशाला? पंकजा मुंडेंना दाखवायला पाहिलं होता, जयकुमार गोरेंना दाखवायला पाहिलं होता, अतुल सावेंना दाखवायला पाहिलं होता. जेवढे मंत्री तिथं आहेत OBCचे, संजय राठोड असे जेवढे आहेत सगळ्यांना तुम्ही दाखवायला पाहिजे होता आणि त्यांचा सल्ला घ्यायला पाहिजे होता. आणि त्याचबरोबर OBC कार्यकर्त्यांनी त्यांना पण दाखवायला पाहिजे होता, संघटनांनाही दाखवायला पाहिजे होता. काय प्रॉब्लेम होता? तर तुम्ही भुजबळ साहेबांना दाखवलं, इतर संघटना नेत्यांना काय दाखवलं तुम्ही? तुम्ही का हे अचानक रस्त्यावर केलं? मग मनोज जरांगेला कसं दाखवलं तुम्ही?
बरोबर.
मनोज काय संबंध आहे मला सांगा ना. विधिमंडळ अस्तित्वात असताना, कॅबिनेट अस्तित्वात असताना GR एका तिरस्थ माणसाला दाखवायची काय गरज आहे? तो पण त्याच्या समाजाचा नाही, इतर समाजाचा. काय संबंध आहे दाखवायचा? मग तुम्ही जर असे कायदे करणार असाल तर हा अतिशय चुकीचा पायंडा पडेल. मग प्रत्येकजण उपोषणाला बसून कायदा पास करून घेईल, मग कोर्टी नाही, सभागृह नाही, काहीच नाही. मग हे घटनेला धरून चालले का? हे लोकशाहीला अपेक्षित आहे का? आणि मग तुम्हाला असेच कायदे करायचे, मी तर म्हणतो अतिशय चांगला पायंडा आहे. तुम्ही दर बुधवारी आझाद मैदानाला सगळ्यांना बोलवत जाऊ, आपण सगळं महाराष्ट्र म्हणून कायदे करत जाऊ, काय हरकत आहे? कॅबिनेट पण तिथं बसेल, आम्ही पण तिथं बसतो, प्रत्येक कायद्यावर चर्चा होईल. होऊन द्या ना मग, अशीच लोकशाही तुम्हाला पाहिजे असं करू, जाऊन दे कॅबिनेट मग.
धन्यवाद सर. हे होते ॲडव्होकेट mrinal dhole patil, ज्यांनी OBCच्या आरक्षणासंदर्भात भूमिका आणि त्याचप्रमाणे हैदराबाद गॅझेटियरचा जो GR सरकारनं काढलेला आहे मराठा आरक्षणासाठी, याविषयी OBCची कायदेविषयक बाजू मांडलेली आहे. त्याबद्दल त्याचे धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.